उभारू गुढी सुख समृद्धीची, सुरुवात करू नववर्षाची, विसरून स्वप्ने भूतकाळाची, वाटचाल करू नवतेजाची. सरपंच सौ कविता केदारनाथ टेकाळे व माजी सरपंच केदारनाथ पाटील टेकाळे यांच्यातर्फे गुढीपाडवा व मराठी नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जालना जिल्ह्यात बदनापूर तालुक्यातील दाभाडी हिवरा येथील विद्यमान सरपंच सौ कविता केदारनाथ टेकाळे व माजी सरपंच केदारनाथ पाटील टेकाळे यांनी नववर्ष गुढीपाडवा निमित्त दाभाडी हिवरा व पंचक्रोशीतील सर्व जनतेस दिनांक 30 मार्चसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. सरपंच टेकाळे यांनी दाभाडी हिवरा गावाचा कारभार हाती घेताच 15व्या वित्त आयोगातून पाण्याची पाईपलाईन करून गावकऱ्यांना पाणी उपलब्ध करून दिले. तसेच गावात दर्जेदार सिमेंट रस्ते करून विकास साधत आहे. आमदार नारायण भाऊ कुचे व जिल्हा परिषद सदस्य भगवानसिंग तोडावत यांच्या विशेष सहकार्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृहाचे काम पूर्णत्वाकडे नेऊन विकास साधला आहे. त्यामुळे ग्रामस्थांकडून समाधान व्यक्त होत आहे.